दिनांक 11 डिसेंबर रोजी खडकदेवळा, तालुका पाचोरा येथील निसर्ग ॲग्रो एजन्सी या कृषी निविष्ठा केंद्रातून विक्री होत असलेल्या रासायनिक खतांबाबत शेतकऱ्यांकडून तक्रार प्राप्त झाली म्हणून त्याच दिवशी उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा RN Jadhav व तंत्र अधिकारी SV Karad, उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन तक्रारदार शेतकऱ्यांसमक्ष निसर्ग ॲग्रो एजन्सी खडकदेवळा या दुकानाची तपासणी केली व तक्रार असणाऱ्या रासायनिक खतांचे दोन नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यासाठी घेण्यात आले असून शिल्लक 145 बॅग साठ्यास विक्री बंदचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता उपविभागीय कृषी अधिकारी पाचोरा यांतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. निसर्ग ॲग्रो एजन्सी या खत विक्री केंद्राची पथकाने तपासणी केली असून तपासणीमध्ये आढळून आलेल्या त्रुटीबाबत विक्रेत्यांना नोटीस बजावण्यात आली असून तपासणीतील त्रुटींची तात्काळ पूर्तता न केल्यास परवान्यावर कारवाईसाठी प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करणार असल्याचेही उपविभागीय कृषी अधिकारी RN Jadhav यांनी सांगितले. कृषी विभागाने तक्रारीची तात्काळ दखल घेऊन कारवाई केल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.